नमस्कार. आज आपण गावठे साहेब यांच्या सीताफळाच्या प्लॉटवर आलो आहे.
नमस्कार.
त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय आबाजी गावठे.
बरं, तुम्ही ह्या सीताफळच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
घेतले.
बरं, हे आपले सीताफळ प्लॉट किती एक याच्यामध्ये आहे?
चारशे झाडे आहेत.
चारशे झाडं आहेत.
हं.
मग चारशे झाडं तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे, पण ही आपली फळबाग का कधीची?
ही ब जवळजवळ पंचवीस वर्ष झाली.
म्हणजे ही पंचवीस वर्षाची बाग झाली तुमची. आता साहेब, तुम्ही फिरून दाखवू शकता तुम्ही. आणि जमीन जर पाहिली तर जमीन कसं काय ही जमीन?
ही जमीन सगळी खडकाळ आहे.
हां, म्हणजे जमीन जर पाहिली आपण समजा खडीच नाही.
खडे हा.
बरं, आता याला साधारण एका झाडाला सेटिंग किती बरं साहेब?
एका झाडाला सेटिंग जवळजवळ दीडशे दीडशेच्या पुढे आहेत.
हां, म्हणजे हे बघा हो का, इकडून बघा, अशी सेटिंग बघा, इथं बघा, इकडे पाहू शकता, इकडे पण पाहू शकता, इकडे पण बघा.
दीडशे हे दीडशे दीडशे कोणत्या पण झाडाला पा कोणत्या पण झाडाला, पाठीमागच्या पण झाडाला पा.
हां, तुम्ही कुठे पाहू शकता सेटिंग दीडशे ते पाऊन दोनशे सेटिंग आहे.
हम्म.
बरं, सेटिंग सध्या चांगलं आहे तुमचं.
चांगलं.
आणि मा मला साईज बीज कसं काय वाटतं तुम्हाला आता सध्या?
साईज साईज चांगली.
साईज चांगली आहे. हां, मग तुम्ही केरळचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
समाधानी.
तुमच्या आसपास दा आपलं सीताफळ उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय? त्यांनी वापरायला पाहिजे किंवा नाही वापरायला पाहिजे?
वापराय पाहिजे. पाहिजे.
केरळ कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.